नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण हिरव्या मिरचीचे तोंडी लावणार चटपटीत असे 2 प्रकार करणार आहे. त्यातल्या एका प्रकारासाठी ह्या 100 ग्रॅम मिरच्या मी स्वच्छ धुवून देठ काढून अशा लांबट उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. ह्या आपण गुळातल्या मेथी मिरच्या कशा तयार करायच्या ते बघणार आहे. आणि हा चटपटीत असा खरडा तयार करायचा आहे. ह्या खरड्यासाठी पण मी ह्या 100 ग्रॅम मिरच्या स्वच्छ धुवून देठ काढून अशा मोडून घेतलेत. चला तर मग पहिल्यांदा आपण खरडा कसा तयार करायचा ते बघूया. कढई मी गरम करत ठेवली आहे. त्यात आता हे साधारण चमचाभर तेल टाकून घेऊया. गॅसची फ्लेम आपण ही मीडियम ठेवलेली आहे. ह्या 100 ग्रॅम मिरचीसाठी हे मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पहिल्यांदा आपण ह्या तेलात परतूया. शेंगदाणे थोडेसे लालसर करून घ्या. बघा, शेंगदाणे चांगले चटचट उडायला लागलेले आहेत. त्यात आता टाकूया हा मूठभर लसूण. लसूण पण ह्या शेंगदाण्याबरोबर आपण परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर होईपर्यंत हा लसूण आपण परतून घेऊया. बघा, लसणाचा थोडा थोडा कलर बदलायला लागलेला आहे. त्यात आता ह्या मिरच्या टाकून घेऊया. मिरची पण आपण आता ही एकसारखी परतून घेऊया. मिरची परतत असताना त्यामध्ये हे 1 चमचा जिरे टाकूया, म्हणजे मिरचीच्या ओलसरपणामुळे हे जिरे करपत नाहीत. आणि ही मिरची चांगली भाजेपर्यंत आपण अशीच परतत राहायचं आहे. बघा, साधारण एक 2-3 मिनटं परतल्यानंतर ह्या मिरच्या कशा मऊ पडायला सुरुवात झाली. मिरच्यांचा कलर बदलला आहे. आणखी 1-2 मिनटं ह्या मी परतून घेते. बघा, मिरच्या छान भाजून झाले. हे आता आपण काढून घेऊया. बघा, आता ह्या मिरच्या आपण अशा प्लेटमध्ये काढून घेतलेत. ह्या आता पूर्ण थंड करून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये आपण गुळातल्या मेथी मिरच्या तयार करणार आहे. त्यासाठी आपण हे 1 चमचा तेल टाकून घेतले. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकूया हे पाव चमचा मेथीदाणे. मेथीदाणे चांगले तळून झाले की त्यात टाकणार आहे हे अर्धा चमचा मोहरी. मोहरी पण तडतडली, त्यात टाकूया आता छोटा अर्धा चमचा हिंग.
आणि आता टाकूया ह्या चिरलेल्या मिरच्या आणि हे एकसारखं आता परतत राहायचं आहे. बघा आता 2 मिनटं तेलात परतल्यानंतर त्यामध्ये आता हे चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, म्हणजे ह्या मिरच्या पटकन मऊ पडतात. आता हे थोडा वेळ मी झाकून ठेवते. बघा ह्या मिरच्या कशा छान मऊ पडलेल्या आहेत. आता ह्यामध्ये आपण हे साधारण पाव वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. ह्या मेथी मिरच्यांना कलर येण्यासाठी आपण ह्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया. आपण थोडी मिरची पावडर पण टाकून घेणार आहे. मिरची पावडर हळदीमुळं मिरच्यांना आपल्या चांगला कलर येतो. आता एकसारखं हलवून घेऊया आणि ह्या मिरच्या आता झाकून 1-2 मिनटं शिजवून घेणार आहे. बघूया अजून 1-2 मिनटं शिजवून घेतल्यानंतर बघा ह्या मिरचीचा कलर बदलला आहे, म्हणजे ह्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. आता ह्यामध्ये टाकूया हा 2 टेबलस्पून गूळ, म्हणजे भाजीच्या चमच्यानं मी साधारण हा 1 चमचा गूळ घेतलेला आहे. हे आता आपण एकसारखं परतून घेऊया. गूळ टाकल्यानंतर ह्या मिरच्या आपण फार वेळ शिजवायच्या नाही आहेत, नाहीतर वातड होतात. बघा लगेचच गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. आता ह्यामध्ये पिळूया हा अर्धा लिंबू. हा अर्धा लिंबू पिळून घेतल्यानंतर हे चांगलं मिक्स करूया. आणखी 1-2 मिनटं ह्या मिरच्यांना चांगली वाफ आणूया. ह्या गुळाचा फार पाक होऊन द्यायचा नाही आहे. गार झाल्यानंतर थंड झाल्यानंतर ह्या थोडासा चिकटपणा येईल इतपतच हा पाक तयार करून घ्यायचा आहे. हे आता 2 मिनटं मी झाकून ठेवते. बघा आता ह्या मिरच्या कशा छान तयार झालेल्या आहेत. पाक पण आपल्याला जसा हवा तसा झालेला आहे, कारण हा थंड झाल्यानंतर पुन्हा घट्ट येतो. आता ह्या स्टेजला आपण हा गॅस बंद करून घेऊया. बघा मैत्रिणींनो, अशा ह्या आपल्या गुळातल्या मेथी मिरच्या तयार झालेल्या आहेत. ह्या थंड झाल्यानंतर आपण सर्व करूया. बघा आता ह्या खरड्यासाठी भाजलेल्या मिरच्या पण आपल्या चांगल्या थंड झालेल्या आहेत. ह्या आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तुम्ही ह्या खरडा खलबत्त्यात ठेचून करणार असला तरी चालतो, पण हा मिक्सरच्या भांड्यात पण तितकाच चांगला होतो. मिक्सर चालू बंद चालू बंद करत हा आपण जाडसर वाटून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं मीठ.
आता हा मी मिक्सर चालू बंद चालू बंद करत जाडसर वाटून घेते. बघा, असा हा खरडा मिक्सर चालू बंद चालू बंद करत जाडसर वाटून झालेला आहे. तो आता एका बाउलमध्ये मी काढून घेते. बघा, माझ्या ह्या चटपटीत दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली तर मैत्रिणींमध्ये शेअर करा. चटपटीत असं तोंडी लावणं तुम्ही नक्की ट्राय करा. हा खरडा तुम्ही तेल, दही किंवा तूप घेऊन भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता. आणि ह्या गुळातल्या मेथी मिरच्या ह्या पण तुम्ही अशाच तोंडी लावू शकता. बघा, अशाच घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.